नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलं होतं की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जर मला प्रश्न विचारले तर त्यातले जे महत्त्वाचे प्रश्न वाटतील ते प्रश्न घेऊन मी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ बनवून देईन. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही विचारलेल्या प्रश्नांवर आधारित आहे. पाच वेगवेगळे प्रश्न घेतले मित्रांनो. मला असं वाटतं की हे जे प्रश्न घेतले मी ते खूप महत्त्वाचे आहे. त्यातला एक प्रश्न मी समोर लिहिला आहे. तुमच्यापैकीच एका मित्राने हा प्रश्न विचारला होता, पण सर्वांसाठीच मी हा समजावून सांगणार आहे. तर हा एक प्रश्न आणि अजून चार महत्त्वाचे प्रश्न ह्या व्हिडिओत मी तुम्हाला समजावून देतोय मित्रांनो. हे प्रश्न तुमचे आहे, त्याची उत्तरं मी तुम्हाला समजावून देतोय. व्हिडिओ लगेच सुरू करूया मित्रांनो, पण त्याही अगोदर तुम्हाला माहिती आहे, चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं. तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सुरू करूया आजचा व्हिडिओ जो तुमच्या प्रश्नांवर आधारित आहे. काळ काम वेगा संबंधीचा हा प्रश्न आहे मित्रांनो. रामभाऊचे चार बैल तीन दिवस, बघा चार बैल होते रामभाऊचे तीन दिवस, सोनबाचे दोन बैल आठ दिवस आणि बबनचे सहा बैल दोन दिवस यांनी एकत्र काम केलं आणि पंचवीस हजार रुपये कमाई केली. एकत्र काम करून पंचवीस हजार रुपये मिळाले तिघांना, तर प्रत्येकाला किती रुपये मिळतील? वाटप करायचं आहे आपल्याला या पंचवीस हजार रुपयाचं. कन्फ्यूज व्हायचं नाही मित्रांनो, खूप सारे मित्रांना नक्की लक्षात येत नाही. चार आणि तीन हे दोन आणि आठ आणि सहा आणि दोन यांचं नेमकं करायचं काय? तर सोपी गोष्ट आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जर दिवस कळले प्रत्येकाचे तर तुम्हाला या पंचवीस हजार रुपयाचं त्या तेवढ्या दिवसांमध्ये वाटप करता येईल, एका दिवसाची कमाई काढता येईल, बरोबर की नाही? मग त्यासाठी जाऊया पहिल्यांदा आपण काय करू, हे बघा रामभाऊ, मी तिन्ही लाव नावं लिहून घेतो इथं, रामभाऊ, त्याच्यानंतर आहे सोनबा आणि त्यानंतर आहे बबन. रामभाऊचे हे बघा बैल आणि दिवस, हे जर बघा रामभाऊचे चार बैल असतील आणि तीन दिवस असतील तर एकूण दिवस निघतील, बरोबर की नाही? बघा चार बैलांनी तीन दिवस काम केलं म्हणजे एका बैलाने तीन दिवस, अजून एका बैलाने तीन दिवस, एका बैलाने तीन दिवस आणि एका बैलाने तीन दिवस, असं चार बैलांनी एकूण बारा दिवस काम केलं. एकूण दिवस लक्षात घ्या, इथं एकूण दिवस मिळत आहे आपल्याला. रामभाऊच्या बैलांचे एकूण दिवस बारा, सोनबाचे दोन बैल आठ दिवस आहे म्हणजे सोळा दिवस झालं काम, आणि बबनचे सहा बैल आहे दोन दिवस म्हणजे सहा दुने बारा दिवस. इथं तुम्हाला एकूण दिवस कळले ना, रामभाऊला बारा दिवसांचे पैसे द्यायचे आहे, सोनबाला सोळा दिवसांचे आणि बबनला बारा दिवसांचे पैसे द्यायचे आहे. हा एकदम सोपा हिशोब आहे मित्रांनो.
पैसे आहे पंचवीस हजार रुपये, येतंय लक्षात? ह्या पंचवीस हजार रुपयाचं वाटप करताना पहिल्यांदा एका दिवसाला किती रुपये ते काढावं लागेल. मग एका दिवसाला किती रुपये तर सगळे दिवस किती आहे, बारा बारा चोवीस आणि सात तीस आणि दहा चाळीस. म्हणजे मित्रांनो चाळीस दिवसांसाठी पंचवीस हजार रुपये तर एका दिवसासाठी किती, अशा पद्धतीने बा भागाकार होईल. शून्य काढून टाकला, हा शून्य काढून टाकला, चार सक चोवीस होतील, एक उरला, चार दुने आठ होतील, दहा झाले, मग चार दुने आठ पुन्हा दोन उरले, चार पंचवीस, सहाशे पंचवीस रुपये हे एका दिवसाची मजुरी झाली मित्रांनो. म्हणजे एका बैलाने काम केलं की सहाशे पंचवीस रुपये मिळतात असा त्याचा थोडक्यात अर्थ झाला. आता रामभाऊला मात्र बारा दिवसांची द्यायची आहे, मग सहाशे पंचवीस गुणिले बारा करा, हे झाले रामभाऊचे. सोनबाला द्यायचे आहे सोळा दिवसांचे, मग सहाशे पंचवीस गुणिले सोळा दिवस. आणि बबनला द्यायचे आहे बारा दिवसांचे, सहाशे पंचवीस गुणिले बारा. याचं उत्तर सोडवलं की प्रत्येक पैशात ह्या पंचवीस हजाराचं वाटप झालं मित्रांनो. बघा बारा पंचे साठ होतील, बारा दुने चोवीस आणि सहा तीस होतील, तीन बारा सक बहात्तर आणि तीन पंच्याहत्तर, सात हजार पाचशे रुपये रामभाऊसाठी. तेच सात हजार पाचशे रुपये बबनसाठी. कसं तुम्ही म्हणाले, कसं काय सांगितलं तुम्ही? कारण बारा दिवस आहे ना, रामभाऊचे बारा दिवस आणि बबनचे सुद्धा बारा दिवस आहे, तर सात हजार पाचशे रुपये बबनचे होतील. आता हा गुणाकार करत बसायचा का मग? नाही गरज मित्रांनो, कारण साडेसात हजार आणि साडेसात हजार किती झाले? पंधरा हजार. एकूण रुपये पंचवीस हजार आहे, पंधरा हजार काढून टाकले तर याला मिळतील दहा हजार रुपये. गुणाकार केला तरी दहा हजारच उत्तर येईल मित्रांनो, काळजी नका करू. सर्वांची बेरीज केली तर पंचवीस हजार रुपये, वाटप केलं साडेसात हजार, साडेसात हजार आणि दहा हजार. कुणाला किती पैसे मिळाले याचं वाटप इतक्या सोप्या पद्धतीने आपल्याला करता येणं शक्य आहे मित्रांनो. काही वेगळं सूत्र वापरायची गरज नाही, सूत्रही नाही ट्रिकही नाही, सहज लक्षात येण्यासारखं आहे. अंडरस्टँडिंग महत्त्वाचं आहे मित्रांनो. लॉजिक लावा आणि उत्तर सोडवा. या टाईपचं एखादं उदाहरण तुम्हाला माहीत असेल ना, आता सोडून बघा, तुम्ही स्वतः सराव करा. काळ काम वेगामध्ये जर एकूण कमाई दिली असेल आणि त्याचं वाटप करायचं असेल तर तुम्हाला एकूण दिवस माहीत असले पाहिजे, आणि एकूण दिवस काढण्यासाठी उदाहरणामध्ये तुम्हाला काय माहिती दिली त्यावर आधारित तुम्ही त्याचा विचार करू शकता. अशा पद्धतीने उदाहरण सोडवा. आता मी पुढचं जे उदाहरण घेतोय मित्रांनो ते असं उदाहरण आहे की त्या उदाहरणाकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की सहज कुणीतरी आकडे टाकून दिले आणि सर हे सोडून दाखवा म्हटले, पण काही अडचण नाही मित्रांनो, कारण ज्या मित्राने ते उदाहरण विचारलंय ते मनाने टाकलेलं असू द्या किंवा एखाद्या पुस्तकातून टाकलेलं असू द्या, पण ते तितकंच महत्त्वाचं देखील आहे. तर तेही समजावून घेऊ. पदावलीवर आधारित उदाहरण आहे ते. एक भली मोठी पदावली दिली बघा मित्रांनो, आणि ह्याचं उत्तर किती असं विचारलेलं होतं एका मित्राने. समजून घेऊया आपण, कारण खूप साऱ्या मित्रांना पदावली सोडवताना अडचण येते. पदावलीमध्ये कोणती क्रिया पहिल्यांदा करायची हे लक्षात येत नाही, आणि बऱ्याच जणांना कंचे भागुभेव असं एक सूत्र जे आहे ते माहीत असतं, पण तरी सुद्धा अडचण येते. चला पुन्हा एकदा सराव करूया आपण. तुम्हाला माहिती मित्रांनो, उदाहरणामध्ये सगळ्यात सोपं कंचे भागुभेव या पद्धतीने पदावली सोडवण्याऐवजी माझी स्वतःची एक पद्धती, ती कोणती?
गुणाकार आणि भागाकार हे पहिल्यांदा करायचे आणि बेरीज आणि वजाबाकी हे नंतर करायचे. हा झाला पहिला नियम. आणि दुसरा नियम काय, गुणाकार आणि भागाकार पहिल्यांदा करायचा आहे ना, मग त्यात जी क्रिया पहिल्यांदा आली ती करायची. गुणाकार पहिल्यांदा आला असेल तर गुणाकार करा, भागाकार पहिल्यांदा आला असेल तर भागाकार करा, आणि नंतर बेरीज आणि वजाबाकी यामध्ये जी पहिल्यांदा आली ती करा, नंतर उरलेली करा. याच्याही व्यतिरिक्त कंस असेल तर सर्वात पहिल्यांदा कंस सोडवा. सोपं आहे की नाही? काय वेगळं सूत्र पाठ करायची गरज नाही त्यासाठी. तर बघा आता इथं कंस नाहीये, मग आता काय करायचं, गुणाकार आणि भागाकार यामध्ये जी पहिल्यांदा आली ती करा. बघा इथं पहिल्यांदा भागाकार आला ना, ही क्रिया पहिल्यांदा करावं लागेल. त्यानंतर इथं गुणाकार आला, नंतर ही करा. बघा इथं गुणाकार आणि भागाकार दिसतोय, तर गुणाकार आणि भागाकार यामध्ये पहिल्यांदा गुणाकार करायचा, बरोबर. पुढे चला, इथं भागाकार आणि गुणाकार आहे, मग याच्यामध्ये जी पहिल्यांदा आली ती करा. सोपं आहे की नाही मित्रांनो? आपला ठरलं ना मित्रांनो कोणती क्रिया पहिल्यांदा करायची. चौदा ने अठ्ठ्याण्णवला भाग द्या, चौदा साते अठ्ठ्याण्णव होतील, अधिक आठ. बघा ज्या संख्येला काहीच क्रिया केली नाही ती जशी तशी खाली लिहून घ्यायची. वजा बघा अकरा पाचशे पंचावन्न होतील, अकरा चौक चौवेचाळीस आणि पाच एकोणपन्नास होतील, बरोबर. भागिले पाच जसाच तसा, अधिक शहाण्णव भागिले बारा ना, बारा आठे शहाण्णव गुणिले पाच जसाच तसा. व्यवस्थितपणे समजून घ्या मित्रांनो, हे तुमच्या लक्षात आलं असेल. हा आठ जसाच तसा ठेवला, त्यानंतर हा पाच जसाच तसा ठेवला आणि हा पाच सुद्धा जसाच तसा ठेवला. बघा बाकी सगळं ज्यावर खून करा खून केली त्या क्रिया करून घेतल्या. ती खून का केली त्याचं कारण असं की ह्या क्रिया पहिल्यांदा कराव्या लागणार आहे. आता याच्या पुढे जाऊन काय करावं लागेल मित्रांनो, भागाकार आणि गुणाकार यामध्ये कोणती पहिल्यांदा आली, तर इथं भागाकार पहिल्यांदा आला, ही करा आणि नंतर गुणाकार करा, बरोबर. तर चला सात अधिक आठ तसेच ठेवा. बरेच मित्र याची बेरीज करून बसतात, काही अडचण नाही, करायला अडचण नाही मित्रांनो, पण एकत्र क्रिया करत बसलो की मग मात्र कुठं चूक झाली हे लक्षात येत नाही, म्हणून टप्प्याटप्प्याने जा. सात अधिक आठ तसेच ठेवा. आता पाचने ह्या चारशे पंच्याण्णवला भाग द्या, वजाबाकीमध्ये पाच नवे पंचेचाळीस होतील, एकोणपन्नास मधून पंचेचाळीस गेले, पुन्हा चार उरले, चार आणि हा पाच पंचेचाळीस झाले, पाच नवे पंचेचाळीस अधिक आठ पंचेचाळीस, बरोबर मित्रांनो. आता बघा सात आणि आठ, आठ आणि सात पंधरा वजा नव्याण्णव अधिक चाळीस. आता वजाबाकी आणि बेरीज यामध्ये जी पहिल्यांदा आली ती करा, पंधरा वजा नव्याण्णव करा, पंधरा वजा नव्याण्णव, मग नव्याण्णव वजा पंधरा करा आणि उत्तराला वजाबाकीचं चिन्ह देऊन टाका. सोपं आहे की नाही? नवातून पाच गेले चार, नवातून एक गेला आठ, तर उत्तर आलं ऋण चौऱ्याऐंशी. हे उत्तर आलं की नाही? अधिक चाळीस आहे, बरोबर. आता पुन्हा एकदा तीच परिस्थिती बघा, एक संख्या ऋण आहे, एक संख्या धन आहे, एक संख्या ऋण असेल एक संख्या धन असेल तर दोन्हीमधला फरक काढतो, जो इथं काढला बघा, आणि वजा उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह देतो. तर चौऱ्याऐंशी मधून चाळीस गेले तर ऐंशीतून चाळीस गेले चाळीस, चौवेचाळीस शिल्लक राहिले आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे ऋण चौवेचाळीस. तर अशा पद्धतीने हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. काही वेगळं केलं नाही मित्रांनो. पदावली कितीही मोठी असू द्या, तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे की कंस असेल, पदावलीमध्ये कंस असेल तर सर्वात पहिल्यांदा कंस सोडवा, त्यानंतर भागाकार आणि गुणाकार ही क्रियाच पहिल्यांदा करायची. त्यामध्ये सुद्धा कोणती पहिल्यांदा, तर जी पहिल्यांदा आली ती करा, नंतर उरलेली करा. आणि बेरीज आणि वजाबाकी यामध्ये जी पहिली आली ती करा, नंतर वजाबाकी करा. हे तीनच टप्पे मित्रांनो, यापेक्षा वेगळं काही लागत नाही पदावली सोडवताना. चूक कुठे होते तर ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीची पदावली करतात त्यावेळेस सात अधिक आठ इथं सात आणि आठ पंधरा हे लगेच इथं मांडून घेतले जातात, बरोबर. आणि मग वजाबाकीमध्ये हे भागाकार भागाकार केला जातो. अशा वेळेस एखादं असं उदाहरण असतं की अशी क्रिया केल्यानंतर तुम्ही नेमके गो तुमचा फसगत होऊ शकते. तर अशा वेळेस एक एक क्रिया करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तुमच्याकडून चूक होणार नाही. एवढी मोठी पदावली दिली पण तरी सुद्धा आपण त्याचं उत्तर काढू शकलो मित्रांनो. आपल्या नियमाने गेला तर तुम्हाला पदावली सोडवताना कधीही अडचण यायची नाही. आता मित्रांनो तुमच्या समोर एक चित्र दिसत असणार, या चित्रामध्ये निरीक्षण करा काय दिसतंय. पहिल्या चित्रामध्ये कासव सोडून दगडाची उंची दिली, बरोबर की नाही? म्हणजे जमिनीपासून दगडाची उंची दिलेली आहे पण कासव त्यातून कासवाची उंची दिली नाही, कासवाची उंची मोजलेली नाही त्याच्यामध्ये, ती दगडाची उंची आहे दोनशे. आता इथं विचार करा, पहिल्या चित्रामध्ये जर कासवाची उंची माहीत असली तर आपल्याला पूर्ण दगडाची उंची सांगता येऊ शकते, बरोबर की नाही? म्हणजेच दगडाची जमिनीपासून किती उंची आहे हे पहिल्या आकृतीवरून कळत नाही. आता दुसरी आकृती बघा, दुसऱ्या आकृतीमध्ये दगडावर कासव आहे. आता जमिनीपासून कासवापर्यंतची उंची दिली म्हणजे त्याच्यात दगडाची पण आली आणि कासवाची पण आली, ती उंची आहे दोनशे तीस. आणि प्रश्न विचारलाय तुम्हाला कासवाची उंची किती. आता कासवाची जर उंची काढायची असली तर काय विचार करावा लागेल बघा. आपण एक स्थिर ठेवू कोणती तरी किंमत, दगडाची उंची ही स्थिर ठेवू, मग काय तयार होईल बघा. दगडाची उंची पहिल्या चित्राचा विचार जर केला तर दगडाची उंची ही किती येईल? दगडाची उंची दोनशे अधिक कासवाची उंची, बरोबर की नाही? पहिल्या चित्रामध्ये बघा दगडाची उंची दोनशे दिसती पण कासवाची उंची राहून गेली ना त्याच्यामध्ये, एकूण दगडाची उंची नाही होणार ती. मग दोनशे अधिक कासव असं सोपं म्हणू आपण त्याला, दोनशे अधिक कासव म्हणजे दोनशे आणि कासवाची उंची. पुन्हा दुसऱ्या ठिकाणी पुन्हा दुसऱ्या चित्रावरून पुन्हा तेच करू आपण, दगडाची उंची बरोबर दोनशे तीस, आता एकूण दिली वजा कासव, कासवाची उंची काढून टाकावं लागेल तेव्हा दगडाची उंची कळेल. दोनशे तीस वजा कासव. आलं लक्षात मित्रांनो? आपण एक स्थिर किंमत मांडली, काय? दगडाची उंची किती. दगडाची उंची कशाहून, पहिल्या आकृतीहून कशी समजेल? तर दगडाची उंची दोनशे दिली पण खाली कासवाची राहून गेली ना, ती किती माहीत नाही, ती जर एकत्र केली तर दगडाची जमिनीपासून उंची लक्षात येईल. मग कासवाची उंची आणि दिलेली उंची दगडाची ती एकत्र केली की दगडाची एकूण उंची समजेल.
हे पहिलं समीकरण असं तयार होईल. आणि दुसऱ्या समीकरण दुसऱ्या चित्रावरून कसं समीकरण तयार होईल? दगडाची उंची दिली पण ती कशी कासवासह दिली. मग दगडाची उंची जर काढायची असली तर कासवासह जी उंची दिली ती त्याच्यातून कासवाची उंची काढून टाकावं लागेल. म्हणून कासवासह उंची आहे दोनशे तीस, त्यातून कासवाची काढून टाकली. आता हे सोडवू आपण. कसं सोडवायचं मित्रांनो, थोडंसं हे चेंज करतो बघा. इथं दगडाची उंची आणि कासवाची उंची एका बाजूला नेतो आणि हे दोनशे ते दोनशे आणि दोनशे तीस एका बाजूला घेतो. आलं लक्षात? आता दगडाची उंची आणि कासवाची उंची अशी नाही लिहित. या पहिल्या समीकरणावरून कसं समीकरण तयार होईल बघा. दगडाची उंची आणि हे कासवाची उंची इथं अधिक आहे, ती इकडे जर आणली तर वजा होईल, बरोबर? दगडाची उंची वजा कासवाची उंची बरोबर दोनशे. दगड वजा कासव बरोबर दोनशे असं होईल की नाही पहिल्या याच्यावरून? आलंय लक्षात तुमच्या? कासव इकडं अधिकमध्ये होतं, इकडं आणलं तर ते वजामध्ये झालं, बरोबर? आणि दुसरं हे कासव इथं वजामध्ये आहे, इकडं आणलं तर अधिकमध्ये जाईल बघा. दगड अधिक कासव बरोबर दोनशे तीस. आता तुमच्या लक्षात आलं असेल, एक सामायिक समीकरणे असे असतात, एक सानिबाईची नाही का, बेरीज करायची, द ऋण एक धन आणि एक ऋण संख्या असली ती कट होऊन जाते. इथं कासव धन आहे आणि कासव ऋण आहे, हे कट होईल कधी? याची बेरीज केली तर, बेरीज केली तर कट होईल, कारण हे वजा आणि अधिक शून्य होऊन जाईल की नाही, मग हे कट झालं. दगड आणि दगड काय झालं, दोन दगड, दगडला एक्स म्हणा आणि कासवाला वाय म्हणा, दोन एक्स होईल, बरोबर? बरोबर. इथं दोनशे आणि दोनशे तीस बरोबर चारशे तीस. आणि तुम्हाला माहिती आहे दगड दगडाची उंची काढायची असली तर हे दोन गुणाकारात ते भागाकारात जातील, भागिले दोन. मग आता द्या भाग, दोन आणि चारला भाग दिला, बे दुने चार, बे एके बे एक उरला, बे पंच दहा. बघा दगडाची उंची किती आली, दोनशे पंधरा. मग कासव किती, कासव बरोबर पंधरा, कारण दगडाची उंची एकूण दिली तर दोनशे तीस, त्यातून कासव काढलं तर दोनशे पंधरा ते म्हणजे पंधरा ही झाली कासवाची उंची. तर लक्षात घ्या, महत्त्वाचं काय आहे की ह्या चित्रावरून तुम्हाला दगडाची उंची किंवा कासवाची उंची काढायची कशी हे लक्षात आलं पाहिजे. आणि हेच सेम एक सामायिक समीकरणे असतात जे नववी दहावीला शिकवले जातात, त्यामध्ये सुद्धा आपण सेम अशीच प्रक्रिया करतो. त्याच समीकरणावर आधारित वेगळं हे थोडंसं चित्र दिलंय, पण ते त्याच टाईपने सोडवायचं असतं, हे आपल्या सहज लक्षात येत नाही, म्हणून हे उदाहरण तुमच्यासाठी घेतलं मित्रांनो. यानंतर अजूनही महत्त्वाचे दोन उदाहरणं बाकी आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो. मला माहिती, मला पूर्ण खात्री मित्रांनो का आपला व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काही ना काही गणिताचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आणि व्हिडिओ पाहत असताना ज्या क्षणी तुम्हाला व्हिडिओ आवडला असं क्लिक झालं ना, त्या क्षणी आपल्या व्हिडिओला लाईक करून टाकायचं. तुमच्या मनामध्ये गणितासंबंधी काही शंका असली ना तर आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो.
म्हणजे मला समजतं की तुम्हाला काय अडचण आली किंवा एखादा प्रश्न तुमच्या डोक्यात जर असला गणितासंबंधीचा जो तुम्हाला समजत नाही, सुटत नाही, तर तो प्रश्न सुद्धा लिहून टाकायचा. कारण हे जे प्रश्न घेतोय हे तुमच्यापैकीच काही मित्रांनी विचारले होते. एका मित्राने व्हॉट्सॲपला मला हे चित्र पाठवलं होतं आणि कासवाची उंची विचारली होती, पण त्याला उत्तर देत बसण्यापेक्षा म्हटलं व्हिडिओ करू आणि सगळ्यांना समजावून सांगू. तर या टाईपचं एक उदाहरण झालं. अजून दोन उदाहरणं बाकी मित्रांनो, कुठेही जाऊ नका, समजून घेऊया पुढचं उदाहरण. समजा मित्रांनो एक कार आहे जी साठ किलोमीटर साठ किलोमीटर वेगाने जात आहे, साठ किलोमीटर पर हवर या वेगाने जात आहे. ही कार या वेगाने जात असताना समजा ती ह्या पॉइंटला आहे. ह्या पॉइंटला आल्याबरोबर साठ किलोमीटर वेगाने ह्या पॉइंटला आल्याबरोबर ह्या कारने ब्रेक मारला, ह्या दिशेने जाते, ह्या पॉइंटला आल्यानंतर कारने ब्रेक मारला, ब्रेक मारल्यानंतर कार या ठिकाणी येऊन उभी राहिली. याचा अर्थ ती नऊ मीटर नऊ मीटर अंतरावर जाऊन थांबली. ब्रेक ज्या ठिकाणी मारला तिथून ती नऊ मीटर अंतरावर जाऊन थांबली. आलं लक्षात? एक कार साठ किलोमीटर पर हवर साठ किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते. या ठिकाणी आल्यानंतर कारने ब्रेक मारला आणि ब्रेक मारल्यानंतर ती ज्या ठिकाणी थांबली ते नऊ मीटर अंतर आहे. ब्रेक मारल्यानंतर थांबण्याचं अंतर नऊ मीटर आहे. ही झाली एक कार. आता दुसरी कार, दुसरी कार सुद्धा जात आहे पण तिचा वेग आहे शंभर किलोमीटर, शंभर किलोमीटर प्रति तास वेग आहे. त्या कारने सुद्धा सेम त्याच ठिकाणी ब्रेक मारला. ब्रेक मारल्यानंतर ती ज्या ठिकाणी थांबेल तर ह्या दोघांमधलं अंतर किती असेल असं विचारलं. ब्रेक मारल्यानंतर किती अंतरावर जाऊन थांबेल असा प्रश्न विचारला. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो प्रश्न, कारण प्रश्न समजून घ्या. असा प्रश्न जर आला तर तो चुकायला नको. साठ किलोमीटर वेगाने जाणारे एका कारने ब्रेक मारल्यास ती नऊ मीटर अंतरावर जाऊन थांबते, तर शंभर किलोमीटर प्रति तास या वेगाने जाणाऱ्या कारने ब्रेक मारला तर ती किती मीटर अंतर जाऊन थांबेल असा प्रश्न आहे. इथं लक्षात घ्या मित्रांनो, हे साठ किलोमीटर आणि शंभर किलोमीटर, इथं ब्रेक मारल्यानंतरचं अंतर आणि हे सुद्धा ब्रेक मारल्यानंतरचं अंतर आहे. तर हे जे दिलंय हे आहे कारचा स्पीड. कारचा पहिल्या कारचा स्पीडला आपण एस वन म्हणू, दुसऱ्या कारच्या स्पीडला आपण एस टू म्हणू, बरोबर. पहिल्या कारचा स्पीड आणि दुसऱ्या कारचा स्पीड यांचं जे गुणोत्तर असतं ना मित्रांनो, याचं गुणोत्तर आणि ब्रेक मारल्यानंतर डिस्टन्स म्हणतो आपण त्याला, ब्रेक मारल्यानंतर कार किती अंतरावर जाऊन थांबते त्याचं गुणोत्तर हे नेहमी सारखंच असतं. आता बघा, पहिल्या कारचा स्पीड आहे एस वन, एस वनच्या जागेवर किती येईल? एस वन पहिली कार आहे साठ, एस टू आहे शंभर, डिस्टन्स वन पहिल्या कारचं जे डिस्टन्स आहे ब्रेक मारल्यानंतर थांबण्याचं जे अंतर आहे तर नऊ मीटर आहे. मग डी टू किती? हे जे एक्स दिसतंय ना हे डी टू असणार आता, बरोबर. मग याला आपण एक्स म्हणू, ते डी टू असणार. तर बघा साठ आणि एक्स याचा गुणाकार होईल, शंभर आणि नऊ याचा गुणाकार होईल, शंभर नव्वे नऊशे होतील भागिले साठ होतील, म्हणजे तुम्हाला एक्स मिळेल, बरोबर. शून्य गेला शून्य गेला, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ आणि एक्स बरोबर पंधरा, कारण तीस भागिले दोन म्हणजे पंधरा. तर ही गाडी ब्रेक मारल्यानंतर पंधरा मीटर अंतरावर थांबेल, असं या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. प्रश्न व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो, पाहिजे तर व्हिडिओ पुन्हा पाठीमागे न्या. प्रश्न काय सांगितला काय विचारला हे महत्त्वाचं आहे आणि हे सूत्र यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे. वयवारीच्या संबंधीचा शेवटचा प्रश्न मी घेणार आहे मित्रांनो, तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. पहिल्यांदा प्रश्न लिहून घेतो आणि मग समजावून देतो. तर चला मित्रांनो, वयवारी संबंधीचं अत्यंत महत्त्वाचं उदाहरण आहे. अजय, विजय व राजू यांच्या वयाची सरासरी अठरा आहे. बघा त्यांचं जे वय आहे, वयाची सरासरी अठरा आहे. लक्षात घ्या, सरासरी कशी काढतो आपण? तिघांच्या वयाची बेरीज भागिले किती? तीन. घटक तीन आहे ना, तर भागिले सुद्धा तीन. सगळ्यांच्या वयांची बेरीज, तिघांच्या वयाची बेरीज भागिले तीन म्हणजे सरासरी. आता पुढची अट काय दिली बघा, तीन वर्षापूर्वी त्यांची वय पाच चार सहा या प्रमाणात होते. तीन वर्षापूर्वी त्यांचं वय पाच चार सहा या प्रमाणात होते, तर त्यांची आजची वय काढा. आपण काय करू, तीन वर्षापूर्वी त्यांचं जे वय होतं ना ते पहिल्यांदा ठरवू. बघा तीन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी, आता तीन वर्षापूर्वी पाच चार सहा होतं ना, मग आपण डायरेक्ट म्हणू अजयचं तीन वर्षापूर्वी अजय पाच एक्स, विजय चार एक्स आणि राजू हा होईल सहा एक्स. आता याचं प्रमाण पाच चार सहा होईल की नाही, हे तीन वर्षापूर्वीचं आहे मित्रांनो. दुसरी अट काय आहे मित्रांनो, दुसऱ्या अटीमध्ये दिलं आहे की त्यांच्या वयाची सरासरी अठरा आहे, म्हणजे आजच्या वयाची सरासरी होते की नाही, त्यांचं आजचं जे वय आहे त्याच्या वयाची सरासरी, यांच्या आजच्या वयाची, तर आजच्या राहून गेला बघा शब्द आजच्या, यांच्या आजच्या वयाची सरासरी अठरा असून, म्हणजे आता हे तीन वर्षापूर्वीचं आहे, याची बेरीज करून भागिले तीन जर केलं तर तीन वर्षापूर्वीची सरासरी निघेल, बरोबर की नाही. पण आपल्याला तीन वर्षापूर्वीची सरासरी नाही दिली, आजच्या वयाची सरासरी दिली. मग अजयचं तीन वर्षापूर्वी जर पाच एक्स असेल तर आजचं वय पाच एक्स अधिक तीन असणार. तीन वर्ष वाढेल की नाही, तीन वर्षापूर्वी म्हणजे तीनने कमी, आणि मग आजचं वय जर काढायचं असलं तर हे तीन वर्षापूर्वीचं तर अधिक तीन होईल, बरोबर.
विजयचं होईल चार एक्स अधिक तीन आणि राजूचं होईल सहा एक्स अधिक तीन. हे झालं आजचं वय. तुमच्या लक्षात आलं मित्रांनो, हे फार महत्त्वाचं आहे. ही आजची वय आहे प्रत्येकाची. आजच्या वयाची सरासरी अठरा आहे. आता तुमच्या लक्षात येईल आजच्या वयाची सरासरी. बघा, पाच एक्स अधिक तीन हे चार एक्स अधिक तीन हे आणि सहा एक्स अधिक तीन याची बेरीज भागिले तीन बरोबर सरासरी. सूत्र माहिती आहे ना तुम्हाला? तिघांच्या वयाची आजच्या वयाची जर बेरीज केली त्याला भागिले तीन केली तर आजच्या वयाची सरासरी निघेल. मग हे तिघांच्या आजच्या वय वय मिळाली की नाही? या तिघांची बेरीज करू, त्याला भागिले तीन करू, बरोबर सरासरी म्हणजे बरोबर अठरा. समीकरण असं तयार होईल की नाही? मांडून दाखवतो बघा मित्रांनो. फक्त याची बेरीज करताना काय करू आपण, याची इथं डायरेक्ट बेरीज करून घेऊ. म्हणजे अंशस्थानी आपल्याला जी बेरीज करायची, इथं अंशाला आपल्याला काय करायचं आहे, पाच एक्स अधिक तीन अधिक चार एक्स अधिक तीन अधिक सहा एक्स अधिक तीन भागिले तीन, इथं भागिले तीन बरोबर अठरा असं करायचंय ना. मग याची बेरीज इथं मांडत मांडत बसण्यापेक्षा डायरेक्ट बेरीज करून मग इथं मांडून टाकतो मी. सहा चार दहा पाच पंधरा एक्स, पंधरा एक्स अधिक नऊ ही वरची तिघांची बेरीज झाली, पंधरा एक्स अधिक नऊ हे समीकरण तयार झालं मित्रांनो. हे समीकरण ज्याला आलं ना त्याला या सगळ्या प्रश्न ह्या प्रश्नाचं उत्तर सुटलंच म्हणून समजायचं. बघा तीन इकडं अठराला गुणिले, इथं भागिले इकडं गुणिले होतील, अठरा ते चोपन्न होतील की नाही? आणि चोपन्न मग पंधरा एक्स अधिक नऊ आहे ना, हे अधिक नऊ वजा होतील, चोपन्न वजा नऊ होतील. येत आहे लक्षात? तोंडी होईल आता हे सगळं. बघा तीन इथं भागिले इकडं गुणिले होतील, अठरा त्रिक चोपन्न होतील, पंधरा एक्स अधिक नऊ बरोबर चोपन्न असं होईल की नाही? मग अधिक नऊ आहे ना तिकडं वजा होतील, चोपन्न वजा नऊ पंचेचाळीस शिल्लक राहतील. म्हणजे पंधरा एक्स बरोबर पंचेचाळीस असं शिल्लक राहील आणि एक्स बरोबर किंमत मिळेल तुम्हाला पंधरा त्रिक पंचेचाळीस. एक्स बरोबर तीन आले, एक्स बरोबर तीन मिळाले की नाही? म्हणजे पंधरा तिकडे भागिले जातील, एक्स बरोबर तीन आले. आता इथं एक्स बरोबर तीन आहे ना, तर आता प्रत्येकाची वये सांगा बरं, आजची वये, आजची वये काढा असं विचारलं ना, आजची वये काढा. आता आजचं वय बघा, इथं एक्स बरोबर तीन आलं, पाच आणि तीन गुणिले होतील, पाच त्रिक पंधरा, सोळा सतरा अठरा. आजचं वय अजयचं अठरा वर्ष, इथं एक्स बरोबर तीन आहे ना, तीन चौक बारा, तेरा चौदा पंधरा, पंधरा वर्ष विजयचं. इथं एक्स बरोबर तीन आहे ना, साही त्रिक अठरा, एकोणावीस वीस एकवीस, एकवीस वर्ष झालं राजूचं. आता प्रश्न कसाही येऊ द्या, तुम्हाला एकदा आजचं वय कळलं, पाच वर्षानंतर त्यांची वय काढा असं विचारलं तर जे आलंय ना त्यात पुन्हा पाच मिळवा. प्रश्न कसाही विचारू द्या, आजचं वय कळलं ना काही अडचण नाही, तीन वर्षापूर्वी त्यांचं वय काय होतं ते काढा. म्हणजे आजचं काढलं ना, तीन वर्षापूर्वी अजयचं वय होतं, तीन वर्षापूर्वी तीन कमी करा अठरातून, येतंय लक्षात मित्रांनो? इथे तीन कमी करा, इथे तीन कमी करा. काही विचारू दे प्रश्न आता, किंवा आजच्या वयाची सरासरी दिली ना, मग तेव्हाच्या वयाची सरासरी किती होती, तीन वर्षापूर्वी वयाची सरासरी किती होती, तर याच्यातून प्रत्येकातून तीन तीन वजा करावं लागतील, म्हणजे नऊ वजा करावं लागतील, भागिले तीन करा. कसाही प्रश्न येऊ द्या मित्रांनो, महत्त्वाचं आहे तुम्हाला हे समीकरण तयार करता येणं. हे समीकरण ज्यालाही जमलं त्याला एक्सची किंमत मिळेल आणि एक्सची किंमत मिळाली रे मिळाली की तुम्हाला प्रत्येकाचं वय समजेल. प्रत्येकाचं वय समजल्यानंतर आधीचं विचारू द्या, नंतरचं विचारू द्या, आधीची सरासरी विचारू द्या, पाच वर्षानंतरची सरासरी विचारू द्या, काहीही विचारलं तरी त्या प्रश्नाची अडचण येणार नाही तुम्हाला. वयवारी संबंधी हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, म्हणून हा प्रश्न सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये ॲड केला. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पाच प्रश्न समजावून दिले मित्रांनो, जे मला महत्त्वाचे वाटले. मला असं वाटतं की तुम्हाला सुद्धा ते जास्त महत्त्वाचे वाटले असणार. या प्रश्नांमधून तुमचा जर चांगला सराव होणार असेल मित्रांनो, या प्रश्नांमुळे मित्रांनो तुमचा जर फायदा होणार असेल तर मला असे व्हिडिओ द्यायला सुद्धा खूप आनंद होईल. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रतिसाद लिहायला विसरायचं नाही आणि तुमच्याही आणि तुमचेही काही प्रश्न असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. ते प्रश्न घेऊन सुद्धा असाच व्हिडिओ देण्याचा मी तुम्हाला नक्की प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिले जातं. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या खूप साऱ्या मित्रांना शेअर देखील करा. तुम्ही जितका व्हिडिओ शेअर कराल मित्रांनो तेवढा आपल्या चॅनलला सपोर्ट मिळेल. तुम्हाला वाटतं ना आपल्या चॅनलला सपोर्ट झाला पाहिजे, तर आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब विसरायचं नाही. गणितासंबंधी असाच एखादा महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन लवकरच तुमच्या भेटीला येईल मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.